नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, काही वर्षांपूर्वी मी गावात गेलोय तेव्हा देवळाच्या जवळ एका झाडावर एक मोहळ होता. माका गावाल्यांनी सांगितल्यानी त्या झाडाखाली जाऊ नको, तकडे आग्या मोहळ असा. मी म्हंटलय, अरे आग्या मोहळ असा तर तुम्ही काढत का नाही तो? मग त्याला काढू काढूची गरज नाही. गाववाल्यांनी माका सांगितल्यानी त्याका काढूची गरज नाही, तो मोहळ आपल्या आपण निघून जातो. म्हटलं कसा? तर गाववाल्याने दिलेलं स्पष्टीकरण हे मला आश्चर्यकारक वाटलं. त्या आग्या मोहळमध्ये एक नर मा-, माशी असते आणि इतर कामकरी माशा असतात. त्या कामकरी माशा हळूहळू हळूहळू निघून जातात आणि त्यानंतर ती मादी माशी ही निघून जाते आणि मग तो मोहळ तसाच राहतो. त्याचा, त्याची कोणतीही इजा किंवा कोणतीही दहशत उरत नाही. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या काही दिवसांपासून हेच झालेलं. जरांगे पाटील आणि त्यांच्या भोवती जे जो समाज होता, कथित समाज होता, हा आग्या मोहळ होता आणि त्या ज्या छोट्या छोट्या माशा जरांगे पाटील यांच्या सोबत होत्या त्यामुळे त्याला एक प्रकारचं आग्या मोहळाचं स्वरूप आलं होतं आणि ती खरी दहशत होती. पण त्यातली एक एक माशी जेव्हा निघून गेली त्यावेळेस आत्ता जी परिस्थिती जरांगे पाटील यांच्यावर आलेली आहे ती नेमकी तशीच आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी बारसकर यांनी खळबळजनक आरोप केले, त्यानंतर संगीता वानखेडे यांनी आरोप केले. काल बाबूराव वाळेकर आणि त्यांच्या सोबत दोन सहकारी आहेत, त्यांनी तर थेट शरद पवार आणि राजेश टोपे यांनाच जबाबदार धरलं. शरद पवार आणि राजेश टोपे हे दोघंही या जरांगे पाटील यांच्या आंदोलनात अदृश्य शक्ती म्हणून वास करत होते असं वाळेकर म्हणाले. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर वाळेकरांनी सांगितलं की मी हे शंभर टक्के पुराव्यानिशी सांगतो की त्यामध्ये शरद पवार आणि राजेश टोपे यांची अदृश्य शक्ती कार्यरत आहे. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर ते पुढे जाऊन म्हणाले की पोलिसांवर, सराटीत पोलिसांवर जे दगडफेक झाली त्या दगडफेकीचे आदेश जरांगे यांनीच दिले होते.
आहे की नाही गंमत? ज्या गोष्टी आतापर्यंत लपून राहिल्या होत्या त्या गोष्टी अशा एक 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 उघडकीस येत आहेत. जरांगे यांच्यावर त्यांचेच सहकारी असे गंभीर आरोप करतायत आणि त्यामुळे जरांगे हे यांचा खरा चेहरा हा जनतेपुढे आलेला आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा असा मित्रांनो की जर हे सहकारी आता पुढे आले नसते तर जरांगे यांचा खरा चेहरा लोकांपुढे आला नसता का? तर नाही मित्रांनो, तसं काही नव्हतं. कारण जरांगे यांनी आंदोलन सुरू केल्यापासून ज्या पद्धतीने केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष केलं ते बघितलं तर आपल्याला हे स्पष्ट दिसत होतं पहिल्या दिवसापासून की हे जे आंदोलन आहे हे मराठा समाजाला आरक्षणासाठी नाहीये, तर त्याच्या आड देवेंद्र फडणवीस यांना लक्ष करण्यासाठी. आणि मग त्यातून ज्या काही संकेत मिळत होते ते संकेत हे अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे जात होते. कितीही गोष्ट लपवण्याचा प्रयत्न केला तर ती फार दिवस लपून राहत नाही, ती चटकन उघडकीस येते. परवाच्या दिवशी जरांगे यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये थेट त्यांनी शरद पवार यांची भाषा बोलली, थेट फडणवीस यांना लक्ष केलं, मला मारण्याचा प्रयत्न काय काय कांगावे केले, सलाईन मधून विष घालण्याचा प्रयत्न. आणि इतकंच नाही तर बामणी कावा म्हणून आपण शरद पवार यांचीच लाईन घेतोय हेही जरांगे पाटील यांनी दाखवून दिलं. आतापर्यंत जरांगे पाटील हे आरक्षणासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतायत असा समज होता आणि त्या अन्वये सरकार काम करत होतं. आता मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगून टाकलं की यापुढे आम्ही जरांगे पाटील यांचे लाड करणार नाही. काल एकनाथ शिंदे म्हणाले की जरांगे पाटील यांचा हेतू हा आरक्षणाबद्दल होता असं आम्हाला वाटत होतं आणि म्हणून आम्ही त्यांना मदत करत होतो. पण मित्रांनो, आता हे स्पष्ट झालेलं आहे की जरांगे यांचा हेतू हा केवळ आरक्षणाचा नव्हता आणि ते एकनाथ शिंदे यांनी काल अप्रत्यक्षरित्या सांगून टाकलं, यापुढे कायदा आपलं काम करेल. हे प्रत्यक्ष जरी एकनाथ शिंदे बोलले नसले तरीही अप्रत्यक्षरित्या त्यांनी ते सांगून टाकलेलं आहे. आणि इथे खरी आता अडचण आहे.
काल जरांगे अंतरावलीवरून मुंबईला येण्यासाठी निघाले. काल रात्री ते बांबेरी गावात होते आणि आज ते तिथून मुंबईला येणार होते, पण अचानक त्यांनी माघार घेतली. का माघार घेतली? आतापर्यंत जरांगे प्रत्येक गोष्टीवर ठाम होते, पण आता मात्र त्यांनी माघार घेतली. या माघारी मागे नेमका हेतू काय आहे हेही बघितलं पाहिजे. आता सरकारकडून आपले लाड होणार नाहीत हे त्यांना उमजलं का? कारण एकनाथ शिंदे हे कालच हे म्हणाले होते. त्यानंतर वाळेकर यांची पत्रकार परिषद देखील झालेली होती. या सगळ्या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट झाली की अदृश्य शक्ती जी काही म्हणतात ती प्रत्यक्ष शरद पवार आणि राजेश टोपे यांच्या माध्यमातून उभी होती का? कारण हा आरोप खुद्द वाळेकर यांनी केलेला आहे. अशा प्रकारे रोज एक जरांगेचा सहकारी बाहेर येतील आणि खरी परिस्थिती जनतेपुढे मांडतील, त्यावेळेस जरांगे यांना खरंच वाव राहणार आहे. मंडळी, म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलेलं आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची, ती कधीही उघडू द्यायची नसते. आंदोलन करणं ठीक आहे, पण कुठे थांबायचं असतं हेही महत्वाचं असतं. ज्याला कुठे थांबायचं आहे हे कळतं त्याचं आंदोलन यशस्वी होतं, पण ज्याला कुठे थांबायचं आहे हे कळत नाही त्याचा जरांगे होतो. आणि तेच झालं. आता हळूहळू हे आंदोलन म्हणजे नेमकं काय होतं हे स्पष्ट व्हायला लागलेलं आहे आणि त्यातून अनेक गोष्टी भविष्यातही बाहेर येणार आहेत. सुप्रिया सुळे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार आहेत, मागच्या काही दिवसांपासून सातत्याने अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती असं म्हणतात. त्यांना कोणीही काही विचारलं की अमकं का झालं तर त्या म्हणतात अदृश्य शक्ती, हे का झालं अदृश्य शक्ती, ते का झालं अदृश्य शक्ती. ती अदृश्य शक्ती कोण हे मात्र सुप्रियाताई सांगत नाही. कदाचित त्यांना हे माहीत असणार की अजून एक अदृश्य शक्ती काम करते आणि ती अदृश्य शक्ती आता हळूहळू उजेडात येते, आपल्या समोर येते आणि हा खरा मोठा धोका ऐन निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढे आलेला आहे. मंडळी, देवेंद्र फडणवीस यांच्यावर जरांगे यांनी काल खूप आरोप केले आणि त्यानंतर फडणवीस म्हणाले की जरांगे बोलतायत पण त्यांच्याकडे जी स्क्रिप्ट आहे ती उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची स्क्रिप्ट आहे आणि आता ते हळूहळू समोर येत आहे. हेच गोष्ट म्हणतात ना की आ बैल मुझे मार. जरांगेंना कोणी मदत केली अद्याप माहित नाही, पण जे आरोप झाले त्यावरून असं वाटतंय की शरद पवार किंवा पवार गटातले कोणी आहेत आणि त्यांनी जर हे केलं असेल किंवा फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची स्क्रिप्ट त्यांच्याकडे असेल तर त्याचे परिणाम हे आगामी लोकसभा निवडणुकीत स्पष्ट दिसून येणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.